ह्यांचं उपोषण आहे.
उपोषण आहे का नाही?
तर मॅडम तुमचं काय उपोषण,
चला.
उपोषणला बसलेलं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर तुम्हाला झोप आली, तुम्हाला झोप आली आहे का? हा, झोप आली आहे तुम्हाला उपोषण मध्ये. आणि एक मॅडम किती उपोषण धरत आहे तुम्ही, एवढं धरणं हे चुकीचं आहे. आणि ह्या मॅडम तर उपाशी,
उपासल्यामुळे चक्कर आली.
आणि या मॅडमला तर डायरेक्ट उपोषणमुळं डायरेक्ट चक्कर येऊन पडलेले आहेत. तर बघा तुम्ही बघू शकता मॅडम.
अहो हे मॅडम किसळायला, हे मॅडम आता झाला उपोषणाचं काय सुटायला लागलं त्याचं.
हो ताई, ताई
ताई गमगार झाले पण.
ताई, हो ताई, आहेत का गेला? हॅलो,
नाही आहे.
हाय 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 आपलं ताई, हाय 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 ताई. हो ताई, तुमचं म्हणणं काय आहे? आ, तुमचं म्हणणं?
चिकन नाही.
तिकडे तो उपोषण सुटायला लागलं.
हा, मेन करून ह्यांचा सगळ्यात मोठा बॉस उपोषणचा.
ते उपोषण सुटलं.
हे बघा, सगळ्यात मोठा उपोषण केलेलं आहे ह्या राणीनी. ते म्हणत आहे की आम्हाला घर वगैरे देत नाही लोक, सरकार खायला देत नाही, कोण बघत नाही, म्हणून त्यांनी उपोषण केलेलं आहे, ते पण दरवाज्यात बसून.
एक जण
आम्ही कुणाला येऊन जाऊन देणार नाही म्हणून. हाय ना राणी? बोला. हा हॅलो, बोला की. हॅलो ताई, राणी ताई, जाऊ द्या जाऊ द्या, काहीतरी खाऊन घ्या, जाऊ द्या, दोन घोट घ्या, पाण्याची तर घ्या. हो पाण्याची तर घ्या, दोन घोट देऊ का पाणी?
नाही त्याला उपोषण सोडायचंच नाही.
पाणी दोन घोट घ्या, दोन घोट घ्या, नाही तर काहीतरी खावा. उपाशांनी चक्कर येईन तुम्हाला.
नाही.
हा, 2 दिवस झाले तुम्ही सलग असे बसलेले आहेत, तर आम्ही काय करावं आता सांगा बरं. जाऊ द्या, बोला की. अहो सगळ्यांवर बघा, सगळ्यांपाशी तुमची बातमी जाईल तर तुम्हाला काय वाटतंय? धरा धरा, बोला बोला बोला. तुम्ही रुसलेत का? बोलायचं नाही तुम्हाला, बोलायचं नाही हा?
त्याला उपोषण.
तुम्हाला उपोषण सोडायचंच नाही, जवळ काय करत नाही तवर.
घर बांधले.
त्यांच्यासाठी घर बांधायचं. चला जाऊ द्या. आम्ही, अहो ताई, असं इग्नोर नका करू आम्हाला. धरा, बोला, जाऊ द्या. हॅलो हॅलो, माय चेक. तर मी तुम्हाला, मी माझ्याकडे जबाबदारी घेते की तुम्हाला घरांमध्ये मी ठेवन, रोज खायला प्यायला देईन. काय मग ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं? धरा, बोला काय. हा, अरे वा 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 वा, ओके ओके ओके. चला, ह्या ताई तर तयार झालेलं आहे. आता उपोषण सोडून टाका आणि रोज खायला प्यायला येत जावा घरी. हा, आणि त्या दुसऱ्या ताईचं काय हाल चालू आहे ते बघूयात.
झोपत घ्या.
ताई, ओ ताई, Sara ताई, ओ आहेत की गेल्या? ओ ताई, उपोषण सोडलंय.
सुटलं बघ.
हो, उपोषण सोडलेलं आहे. आता खाऊन पिऊन घ्या तुम्ही. हा, खाऊन घ्या आणि उपोषण सोडलं आता. हा, वा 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 वा, गुड गर्ल.
चालले सगळे.
उपोषण सोडलेलं आहे बघा. आता ताई घरात आलेल्या आहेत.
आता उपोषण सोडलं.
हे बघा ताई, आता डायरेक्ट घरामध्ये एंट्री केलेली आहे ताईंनी. आणि हे बघा, या ताईंनी ना या ताई बेशुद्ध पडलेल्या होत्या, तर त्यांना उपोषण सोडलंय. तर बघा, तर तरी आलेली आहे, तर तरी आलेली आहे बघा ताई. ओ ताई, जेवण करून घ्या.
वाढायला लागले.
आ, झाले झाल्या, तयार झाल्या.